ज्योतिषशास्त्रात वैभव आणि सौंदर्याचा स्वामी शुक्र ग्रहाला मानले जाते. तो दक्षिण, बुद्धिमत्ता, सुख सोयी आणि जीवनातील उत्तम आरोग्याचा कारक मानला जातो. जेव्हा कुंडलीत शुक्राची स्थिती मजबूत होते, तेव्हा लोकांच्या जीवनात आनंद येतो. शुक्राचा गोचर देखील व्यक्तीच्या जीवनात आनंद आणि वैभव घेऊन येते. आता शुक्र दसऱ्याच्या दिवशी म्हणजे 13 ऑक्टोबर 2024 रोजी वृश्चिक राशीत प्रवेश करणार आहे. त्या गोचरमुळे तीन राशीच्या लोकांच्या जीवनात धन समृद्धीचा वर्षाव होईल आणि त्यांना हवे ते सर्व सुख मिळेल. चला जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. शुक्राची या तीन राशी होईल खास कृपा. राशीच्या लोकांसाठी शुक्राचे संक्रमण फायदेशीर ठरेल. जे खूप प्रयत्न करूनही कर्जाच्या सापळ्यातून बाहेर पडू शकत नाहीत. तुमचे कर्ज तर फेडले जाईल, पण वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही पुरेसे पैसे कमवू आणि वाचवू शकाल. तुमच्या जीवनात साथीसह तुमचे नाते स्नेहपूर्ण राहील. कन्या. शुक्राच्या राशी बदलामुळे कन्या राशीच्या लोकांना अनेक नवीन आनंद मिळणार आहेत. नोकरी बदलण्याचा विचार करण्यासाठी ही सुवर्ण संधी असेल. त्याला चांगल्या पॅकेजसह नवीन ठिकाणी ऑफर लेटर मिळण्याची शक्यता आहे. शुक्र संक्रमणामुळे तुमचे मन आत्म्याकडे जाईल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला दिलेले लक्ष्य साध्य करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. शुक्राचे संक्रमण सिंह राशीच्या लोकांचे भाग्य उघडेल. हा राशी बदल त्यांच्यासाठी लांबचा प्रवास करण्याची संधी घेऊन येत आहे. व्यवसायात तुमचा नफा पूर्वीपेक्षा जास्त होऊ लागेल. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीत तुम्हाला अधिक परतावा मिळेल. तुमच्या घरात आराम आणि सोयीच्या नवीन गोष्टी येतील, ज्यामुळे कुटुंबातील सर्वजण आनंदी होतील. तर मग हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.